बनवणार आहोत दही मिरची कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आज आपण दह्यात मुरलेली वर्षभर टिकणारी मिरची करणार आहोत बघा. तर त्यासाठी मी इथं पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून कपड्यावर सुकवून घ्यायच्या मिरच्या आणि अशा उभ्या चिरून घ्यायच्या. वाटी घेतलेला आहे, इथं दही घेतले अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त आणि मीठ घेतले, हळद घेतले छोटा एक चमचा आणि धने आणि जिऱ्याची पावडर घेतलेली आहे एक चमचा भरून. तर ही मिरची आपल्याला रात्रभर दह्यामध्ये मुरवत ठेवायची आणि मग सकाळी आपल्याला वाळू घालायचे उन्हामध्ये. तर आपण अगोदर मिरचीला, आता मिरची तर अगोदर आपण स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि मिरची ही पूर्णपणे कोरडी करायची बघा, अजिबात ओलसरपणा ह्याच्यामध्ये ठेवायचा नाही. कोरडी करून मगच चिरायला घ्यायची, नाहीतर जर पाणी जर आपण ह्याच्यामध्ये ओली मिरची ठेवली तर भरपूर असं दह्याला पाणी सुटेल आपल्या. तर आपण आता मिरचीला दही लावून घेऊया. तर मिरचीमध्ये टाकून घेऊया अगोदर आपण मीठ, दही टाकून घेऊया. दही घट्टसर दही घ्यायचं बघा, जास्त आंबट पण दही घ्यायचं नाही, कारण आपल्याला ही रात्रभर मुरवत ठेवायची आहे मिरची. आणि एक चमचा घेतलेली आहे हळद आणि धने जिरे पावडर घेतलेली आहे एक चमचा. तर आपण ह्याच्यामध्ये सगळं दही टाकून घेतलंय बघा, चांगलं मिक्स करून घेतलंय आपण दही. आपल्याला पाऊण वाटी दही लागलेलं आहे पाव किलो मिरचीसाठी. तर सगळं एकजीव करून ठेवलेलं आहे, मिक्स करून ठेवलेलं आहे सगळं. तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून रात्रभर हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे असंच, आणि सकाळी उठून आपण ह्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. रात्रभर मिरच्या दह्यामध्ये मुरत ठेवल्या होत्या बघा. आता आपण ह्या मिरच्या ताटामध्ये काढून ना वाळू घालायच्या. आता आपण चांगले एकदा मिक्स करून घेऊया आणि ताटामध्ये सुकायला घालूया आपण. ताटात मिरच्या आपण सगळ्या पसरून घेतल्यात. आता आपण ह्या उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचे आहेत. 2 दिवस बघा कडकडीत उन्हामध्ये आपल्या मिरच्या सुकलेल्या आहेत, दह्यामध्ये चांगल्या मुरल्या होत्या रात्रभर आणि सुकलेल्या आहेत. तर आता आपण ही मिरची तळून बघूयात. त्यासाठी मी इथं छोटी कढई ठेवली आहे, तुम्ही तव्यामध्ये पण मिरची तळू शकता बघा. तर मी आता थोडंसं तेल टाकून घेते. मिरची तळण्यासाठी काही जास्त तेल लागत नाही, थोड्याशा तेलामध्ये सुद्धा ही मिरची तळून होते. तर जास्त पण कडकडीत तेल गरम केलेलं नसावं बघा, नाहीतर मिरच्या पटकन करपतात, कारण सुकलेली मिरची असते आणि पटकन लाल होते बघा. लगेच काढून घ्यायच्या आपण. मी इथं थोड्याशा मिरच्या तळून दाखवल्यात बघा तुम्हाला. थोडंसं तेल टाकायचं आणि मिरची तळून घ्यायची. जास्त पण एकदम कडकडीत तेल गरम असले की त्याच्यामध्ये मिरची तळायची नाही, नाहीतर लगेच पटकन लाल होते, कारण ती सुकलेली मिरची असते, वाळलेली असते, त्याच्यामुळे लगेच करपते. ही वर्षभर मिरची टिकते बघा. काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये तुम्ही पॅक बंद हवेमध्ये भरून ठेवलं ना तर ही मिरची वर्षभर टिकते.